नमस्कार, तर बघूया सोयाबीन मार्केटचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. कारंजामध्ये जास्तीत जास्त 4610 रुपये प्रति क्विंटल सोयाबीन मार्केटचे बाजारभाव गेलेले आहे. या ठिकाणी कमीत कमी 4175 रुपये बाजारभाव आहे. या ठिकाणी जर बघितलं तर जवळपास 4000 क्विंटलची आवक कारंजामध्ये या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभाव 4 ते 4,500च्या रेंजमध्येच आपल्याला पाहायला मिळत आहे. उदगीरमध्ये जास्तीत जास्त 4611 रुपये तर कमीत कमी 4500 रुपयाच्या पुढे बाजारभाव पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर बघितलं तर या ठिकाणी जे 2700 क्विंटलची आवक उदगीरमध्ये आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर माजलगाव या बाजार समिती 377 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 4200 तर जास्तीत जास्त 4500च्या पुढे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. 1200मध्ये 87 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमी 4425 तर जास्तीत जास्त 4500 रुपये बाजारभाव या ठिकाणी गेलेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.